नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण मालवण कुंभारमाठमध्ये आहोत. कसाल मालवण जो आपला मुख्य हायवे आहे तिथून अगदी आठशे मीटरवर आपण N A Plots processing मधले ते घेऊन आलो आहोत. तर बघणार आहोत कसे आहे. त्यापूर्वी जर आराधना प्रॉपर्टी आमचं यूट्यूब चॅनल आहे त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. तर आपण प्लॉटिंग आपलं इन प्रोसेस आहे एन एचं कसं आहे बघणार आहोत. आपला जो कसाल मालवण मुख्य रस्ता आहे तो अगदी आठशे मीटरवर इथून आहे. इथे आपल्याकडे अडीच गुंठ्यापासून पाच गुंठ्यापर्यंतचे एन ए प्लॉट उपलब्ध आहेत. आता आपण जिथे उभे आहोत तो आपला इंटरनल रस्ता आहे नऊ मीटरचा. त्याचं काम व्यवस्थित झालेलं आहे आपल्याला दिसतंय. आणि पूर्णपणे व्ह्यू जर बघितला तर आपल्याला ग्रीनरी दिसतेय. तर आपण बघतोय आपले हे रस्त्याच्या दोन्ही बाजूला प्लॉट असणार आहेत. टोटल सतरा प्लॉट्स आहेत आपल्याकडे. त्यातले प्री बुकिंगलाच आपल्याकडे अगदी अकरा प्लॉट आता शिल्लक आहेत. बाकीचे प्लॉट आपले सोल्ड आउट झालेले आहेत. आपण प्री बुकिंग घ्यायला चालू करतोय. गणपती पण येतोय, त्याच्यामुळे लवकरात लवकर आपलं प्री बुकिंग चालू करा. डिस्क्रिप्शन मध्ये आम्ही आमचे नंबर देतोय, त्याच्यावर तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून आपलं बुकिंग लवकरात लवकर बुक करा. प्री बुकिंगला जो आपला रेट आहे तो साडेपाच लाख प्रति Guntha आहे. आणि जर एन ए आपला पूर्ण झाल्यावर म्हणजे सहा महिन्याचा कालावधी आपल्याला असणार आहे, एन ए प्रॉपर ते पूर्ण होणार आहेत तेव्हा आपला रेट सहा लाख रुपये प्रति Guntha असणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर आपण प्री बुकिंगला हा प्लॉट बुक करा. तर आपले प्लॉट आतून कसे आहेत ते बघायला सुरू करूया. मगाशी म्हटल्याप्रमाणे रोड साईडच्या दोन्ही बाजूला आपल्याला प्लॉट असणार आहेत, आपल्याला बघायला मिळतंय. प्लॉटचा आपण नकाशा व्हिडिओमध्ये जोडणारच आहोत लेआउट. तर आपल्याला रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला दिसेल की आपल्याला ह्या बाजूला एक ओपन स्पेस असणार आहे.
आणि पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये असलेलं हे प्लॉटिंग आहे. आपल्याला दिसतंय आजूबाजूला घरं झालेलीच आहेत. आणि ह्या प्लॉटिंगच्या ॲम्युनिटीज बद्दल जर म्हणायला गेलं तर आपल्याला चोवीस तास लाईटचं कनेक्शन असणार आहे. पाण्याचं पण आपल्याला प्लॉट सोबत एक कनेक्शन मिळणार आहे. विहीर किंवा बोरवेल असे आपले ऑप्शन्स आहेत, त्याच्यापैकी एक कनेक्शन आपलं आपल्याला प्लॉटिंगसाठी मिळणारच आहे. आणि प्रॉपर डिमार्केशन असणारे हे आपले प्लॉट आहेत. लाईट कनेक्शन, पाणी कनेक्शन आणि नऊ मीटरचा आपला इंटरनल रस्ता ही प्लॉटिंगची आपली वैशिष्ट्ये आहेत. मालवण शहर आपल्याला अगदी दोन अडीच किलोमीटरवर आहे. अगदी मालवणचे जे बीचेस आहेत ते पण आपल्याला अगदी इथून जवळ आहेत. दहा ते पंधरा मिनिटावर आपल्याला इथून उपलब्ध आहेत.